महादेव कोगनुरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे त्यांचे कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी ऐन वेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असे प्रतिपादन नूतन खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी बोलताना केले. सागर सिमेंट व MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या वतीने कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे 2 लाख वह्या वाटप व सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवपुत्र महास्वामी वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी तसेच MK foundation व सागर सिमेंटचे पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की, तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणून एक संधी दिली आहे. या संधीचे सोनं करण्याचे काम मी नक्कीच करेन. यासाठी तुमचे सदैव साथ माझ्या पाठीशी असणे गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. दरम्यान या प्रसंगी बोलताना शिवपुत्र महास्वामी म्हणाले की, महादेव कोगनुरे यांनी भावी नागरिक घडवणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रित आणून समाज परिवर्तनाचे पवित्र कार्य करताना दिसतात. हे कार्य नक्कीच समाजाच्या दृष्टीने कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी धर्मराज काडादी म्हणाले, लहान वयात महादेव कोगनुरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य व मदत देऊन शिक्षण प्रवाहात आणण्याचे महादेव कोगनुरे यांचे प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना महादेव कोगनुरे म्हणाले की, सामाजिक कार्य करताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते. याकडे मी दुर्लक्ष करीत मी माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचे काम प्रामाणिकपणे करत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनी देखील मनोगते व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले.